मावळात विधानसभेपासूनच जुनी फिल्डिंग लावण्यात आलेली. आता स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकाच्या निमित्तानं जुनी लावलेली फिल्डिंग समोर येते. लोणावळा, तळेगाव दाभाडे, देहू रोड, देहू कॅन्टोन्मेंट या सगळ्याच ठिकाणी काहीतरी बिघडणार हे अगोदरच भाजपाच्या लोकांना माहिती. आता ज्यांनी विधानसभेला सुनील शेळकेंचं काम केलं होतं ते भाजपचे पदाधिकारी बिनधास्त आहेत, पण जे विरोधात गेले त्यांना माहिती आहे की काट्याने काटा काढला जाणार. सुरुवात लोणावळ्यापासून होणार. लोणावळ्यामध्ये त्या चौघांना हटवायचंय. त्यातील दोन पत्ते उघडले गेलेत तर दोन पत्ते अजूनही गुलदस्त्यात आहे. पहिला पत्ता म्हणजे माजी नगराध्यक्ष सुरेखा जाधव आणि माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी या दोघांचा पत्ता लोणावळ्यातून कट होणार म्हणजे होणारच असं राष्ट्रवादीने ठरवलं. आता त्या व्यतिरिक्त मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आता जर आपण झेडपी, पंचायत समिती या सगळ्याच अँगलने जर बघायला सुरुवात केली तर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने तळेगाव दाभाडेमध्ये सुनील शेळकेंनी नगराध्यक्ष पदासाठीच उमेदवार जाहीर करून दिला, संतोष दाभाडे. इथं काहीच गैर नाहीये की उमेदवार जाहीर झाला. गैर इथे आहे की सुनील शेळके जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांनी भाजपचा उमेदवार जाहीर करून टाकला. आता भाजपचा जो उमेदवार आहे संतोष दाभाडे यांना पाठिंबा देऊन तोच अधिकृत उमेदवार असेल अशा चर्चा सुरू झालेल्या असताना तिकडे रवी भेगडे आणि इकडे बाळा भेगडे दोघेही जागे झालेत. एक सूर भाजपमधून असा सुरू झाला की भाजपचा उमेदवार ठरवायचा अधिकार सुनील शेळकेंना दिला कोणी? आमची कोर कमिटी सक्षम आहे, भाजप हा पक्ष सक्षम आहे की राष्ट्रवादीकडे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारच नाही म्हणून भाजपचा उमेदवार जाहीर केलाय, अशा वल्गना बाळा भेगडेंकडून केल्या जातात. पण इथेच फुल स्टॉप लावावा लागतोय, कारण दुसरा प्रश्न त्यासोबतच तयार होतो की जाहीर केलेला उमेदवार हा भाजपचा आहे, संतोष दाभाडे आहेत, मग आता बाळा भेगडे, रवी भेगडे हे भाजपच्याच उमेदवाराला विरोध करतायत का? यांना भाजपचाच उमेदवार नको आहे का? जर राष्ट्रवादीचा आमदार भाजपासाठी नगराध्यक्ष पदासाठी एक उमेदवार देऊन त्यांना जर पाठिंबा दर्शवत असेल तर यात गैर काय, असा प्रतिप्रश्न जो आहे तो सुनील शेळकेंनी उपस्थित केला आणि त्यामुळे दोन्ही बाजूंनी कोंडी झाली. आता नेमकं बाळा भेगडेंचं दुखणं काय आहे हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. संतोष दाभाडे यांना उमेदवार म्हणून घोषित केलं हे बाळा भेगडेंचं दुखणं आहे की सुनील शेळकेंनी भाजपचा उमेदवार घोषित केला हे दुखणं आहे, हा प्रश्न तयार झाला.
गेल्या विधानसभा निवडणुकापासून ते आतापर्यंत मावळामध्ये वातावरण शांत होतं. सबकुछ सुनील शेळके अशी परिस्थिती आहे. वेगवेगळ्या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता आहे, देहू रोड असेल किंवा वडगाव मावळचा विचार केला तर सगळीकडेच जवळपास सुनील शेळकेंचं वातावरण आहे. एवढंच काय तर लोणावळ्यामध्ये भाजपची सत्ता असताना त्यांना त्यावेळी सुनील शेळके भाजपामध्येच होते आणि भाजपामध्येच त्यांना नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष करणारे हे सुनील शेळकेच होते. म्हणजे लोणावळ्यामध्ये जवळपास एकवीस हजार ते पंचवीस हजारांच्या आसपास जे आहे ते मतदान आहे. त्यापैकी जवळजवळ सतरा ते अठरा हजार मतदान हे सुनील शेळकेंना झालंय, तर पाच ते सहा हजार मतदान हे बापू भेगडेंना झालंय. अशामध्ये लोणावळ्यामध्ये हे मिळालेल्या सतरा ते अठरा हजार मतदानाच्या बेसवर सुनील शेळके ठरवतील तोच लोणावळ्याचा लोणावळ्यामधील नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष होऊ शकतोय. मग असं असताना सुद्धा जर सुनील शेळके त्या ठिकाणी असेल किंवा तळेगाव दाभाडेमध्ये असेल, भाजपचा नगराध्यक्ष करण्यासाठी ऍक्टिव्ह आहेत, तर मग भाजपला तिथे प्रॉब्लेम काय आहे असा प्रतिप्रश्न तयार होतो. लोणावळ्यामध्ये सुनील शेळकेंची कामं जास्त आहे. स्कायवॉक सारखा महत्त्वाचा प्रकल्प सुनील शेळकेंच्याच माध्यमातून मार्गी लागलेला आहे. लोणावळ्यामध्ये मोठमोठी विकास कामे सुनील शेळकेंच्या माध्यमातून झालेली आहे. मग असं सगळं असताना आता लोणावळ्यामध्ये जर हे दोन पत्ते बाजूला करायचे आहेत, ज्यामध्ये सुरेखा जाधव, श्रीधर पुजारी आणि अजून दोन पत्ते आहेत की जे उलगडले गेलेले नाहीयेत, हे चार नावं जर सुनील शेळकेंना हटवायचे आहेत आणि ते हटवून जे भाजपा म्हणेल तो व्यक्ती किंवा सुनील शेळके म्हणतील भाजपचा तो व्यक्ती जर नगराध्यक्ष करायचं असेल तर अडचण काय असा प्रश्न आहे. कारण एकंदरीत भाजपामध्ये दोन गट आहे, एक भेगडेंचा गट आहे आणि एक सुनील शेळकेंना मानणारा गट आहे. राष्ट्रवादीमध्ये सुनील शेळके सबकुच आहे आणि असं असताना दिवसेंदिवस सुनील शेळकेंची ताकद मावळामध्ये वाढत असताना जर सुनील शेळके सुद्धा युतीसाठी हात द्यायला तयार आहेत तर मग भाजपला युती करायला अडचण काय, असे अनेक प्रश्न जे आहेत ते मावळामध्ये सुरू आहेत. आता अर्थात या गोष्टी सगळ्या वरवर बोलण्यासारख्या झाल्या की सुनील शेळके युती करायला तयार आहेत, तिकडून भेगडे म्हणतात आम्ही युती करायला तयार आहे, पण आतून सगळ्यांनाच माहिती आहे की या दोघांपैकी कोणी एक जण तरी ऐन निवडणुकीच्या तोंडावर नांगी टाकणार म्हणजे टाकणार. शेवटी विधानसभेचा वचपा जो आहे तो दोघांनाही काढायचा आहे. बाळा भेगडेंनी आपली पूर्ण प्रतिष्ठा पणाला लावली होती, सगळे भेगडे एकत्र आले होते आणि तिथे विजय मिळवता आलेला नाहीये. ही सल आज ना उद्या काही जरी झालं तरी भेगडे त्यांच्या माध्यमातून पूर्ण करणारच. इकडे सुनील शेळकेंच्या डोक्यात सुद्धा तीच सल आहे की विधानसभा निवडणुकांमध्ये सर्व पक्ष एकत्र होऊन माझ्या विरोधात उभे होते, त्यांना पुन्हा एकदा शरणागती द्यायची तर द्यायची कशी?
पण ह्या सगळ्या घडामोडींमध्ये पक्षश्रेष्ठी काय भूमिका निभावतात, जुळवून घ्यायला तयार असेल तर दोघंही जुळवून घेतील की शेवटच्या मिनिटाला नांगी टाकतील, असा अनेक अँगलने प्रश्न आहे. पण लोणावळ्यातील ते चौघे काही जरी झालं तरी सुनील शेळकेंच्या माध्यमातून ते हटवले जातील आणि त्यासाठी जुनी फिल्डिंग लावली जाते. आता पाहण्यासारखं असणार आहे की मावळामध्ये नेमकं जे जे पंचायत समिती आहेत त्या त्या ठिकाणी युती होते की स्वतंत्र लढलं जात आहे. कारण जर तुम्ही थोडासा जुना लोणावळ्याचा जर इतिहास बघितला तर लोणावळ्यामध्ये मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांदरम्यान काय झालं होतं, भाजपाने काँग्रेससोबत युती केली होती, काँग्रेससोबत आघाडी केलेली होती, जिथे की त्यावेळी म्हणजे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे वेगळे झाले नव्हते, त्यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपा हे मित्रपक्ष होते. मात्र लोणावळ्यामध्ये भाजप आणि काँग्रेस अशी अभद्र युती झालेली होती. त्यामुळे मावळ इथे काहीही होऊ शकतं हेच सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो मावळातून वेगवेगळ्या अँगलने होतोय. आता पाहण्यासारखं असणार आहे की भेगडेंनी तंबी दिल्यानंतर सुद्धा सुनील शेळके भाजपच्या उमेदवारांबाबत काही ढवळाढवळ करतात की सब कुछ सुनील शेळके म्हणून वन हँड मावळा सत्ता आणतात. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. आणि मावळकरांना तुमचा अंदाज काय, युती होते की मिठाचा खडा पडतोय, हे सुद्धा कमेंट करून जरूर कळवा. जय महाराष्ट्र.